आयला बॉम्ब बिम तर नसेल ना याच्यात. अरे कोणाच पिशवी आहे ही? हाय की हिला कोणी मालक? हिमाल सापडली बर का. मग ती सापडलं माझी होईन, परत मग म्हणतात माझी पिशवी घेतली आणि माझी पिशवी चोरली. हाय कोणी? आता ही घंट्याची होईन बर का. घंट्याची पिशवी एक वार, घंट्याची पिशवी दोन वार, घंट्याची पिशवी तीन वार. चला आता ही पिशवी आपलीच झाली. पण हे पिशवीच काय करायचं? मला तर पैशाची गरज आहे. ही पिशवी कुणाला तरी शंभर रुपयाला विकतो.
काय गणगण कुठे निघाला?
काय म्हणतो चोरमन? काय नाही, पिशवी मला सापडली, घ्या ना शंभर रुपयाला.
बर, शंभर रुपयाला ही पिशवी आहे?
हा.
अजिबात नाही. अशा छप्पन पिशव्या पाडल्यात माझ्याकडे घरी.
मग ही सत्तावन्नावी, त्याला काय होतं?
नाही नाही नको, काही उता आलाय घरी आणि कशाला घेऊन? ती बी जुनी जुन्या मंगळवारातून आणली काय म्हणते.
अहो मला सापडली, मी उचकून बी नाही बघितलं, काय उगती देतो शंभर रुपयाला.
उगती वय?
हा.
अजिबात नाही. काय असायची याच्यात नुसते कापड आहे ते बी जुनं आहे, कुठं पडले धर तुला. घरचे सुद्धा मला म्हणते कुठून काय उचलून आणतात.
बाई साहेबांना होईल ना कांदे बटाटे आलं लसूण कोथमीर आणलं.
बाई साहेब तोंडावर फेकून आणते माझ्या. ती पिशवी तुलाच राहू दे, ती उगती काय आणि तशी काय कोणाला इक तिकडे, मला नको असे आणत नको जाऊ. कुठे जमीन बिमीन इकायची असली, गाया म्हशी इकायची असल्या तर ते सांग. या अशा पिशान फिशान चला तो काही घेऊन.
अहो अशा बाईसाहेब अशा घालून गाडीवर बसतील ना असं असं.
आहा, तिला लय येत तशा, काही गरज नाही त्या पिशवीची, जुन्या पिशवी नाव्या घेऊन देईन मी चप्पल.
नाही घेत मग?
नाही घेत जा पळे.
काय बाल भाऊ झोप आली का काय?
हो. नाही हो, लय डोकं दुखत आहे आज, उन्हात काम केलंय सरपंच तिथं.
आ, मी काय म्हणतो, ही पिशवी घ्यायची का?
हा. पिशी?
हा शंभर रुपयाला.
अरे इथं फुटकी कवडी नाही मला आणि तू म्हण घ्यायची का शंभर रुपयाला?
उगती देतो ना उगती. काय आहे त्याच्यात मला माहित नाही, तुम्हाला माहित नाही, डायरेक्ट उगती घे.
अरे तो उक्ती दिली आणि चौथी दिली तर माझ्याकडे दमडी पाहिजे ना तुला द्यायला.
पैसे नाही तुझ्याकडे.
नाही ना, मलाच क्वार्टरला पैसा नाही.
जगा तो काय जीव दे ना मग.
अय
फुटकी कवडी नाही बसलाय गावाच्या चौकात.
यायला आला तर आला, नवल रुबाब करून गेला माझ्यावर.
हा दिसतंय ना तुला. हा तिथे जरा तिकडे कर कॅमेरा फ्रंटचा चालू कर.
बा
अरे काय रे गंठ्या,
घाबरला नाही तू?
घाबरला घाबरलो पार आहे ना. हा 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 आता बघ, आता थांब थोडा वेळ बघ.
एवढी चांगली ऍक्टिंग येते ती एपिसोड मध्ये का नाही करीत?
आ, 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 घंटे मुद्द्याचं बोल, मुद्द्याचं बोल, कामाचं बोल.
ही पिशवी आहे ना मला आता येता येताना सापडली. हा, याच्यात काय मी काय बघितलेलं नाही, मला काही माहित नाही.
हम्म. बर. हम्म.
ही घे आणि मला शंभर रुपये दे. शंभर रुपयाला उगती पिशवी.
अक्कीच्या अक्की शंभर रुपये तुला कॅश द्यायचे,
हा, कॅश कॅश कॅश.
चेक बिक नाही चालायचं.
नाही नाही,
आयला नेमकं तू धर एक मिनिट, आता धर. शंभर रुपये तुला द्यायचे म्हणल्यावर अं, शंभर दोनशे दोनशे रुपये. तुला कितीला देतोय पिशवी?
शंभरला उगती.
अक्कीच्या अक्की.
हा लगेच. हा, नड आहे मला, नड, गरज आहे, गरज.
तुझं काम आहे, तुला काय लागत पण शंभर रुपयाला तुला गरज आहे का तुला शंभर रुपयाची?
हा हम्म हा
हे धर. असं परत म्हंटला शंभर शंभर रुपये असे पॉलिसी स्कीम आणल्या तर तुझा मुस्काड आणीन, सगळ्या लोकांसमोर आणीन.
कमून
या असे ना वीस आणि तीस तीस रुपयाच्या पिशवी आणि शंभर शंभर रुपये देऊन तू आम्हाला तू येड्यात काढतो. उठ लवकर, लवकर उठ, उठ लवकर,
वीस आणि तीस कामल्या. उद्या तुझं लग्न आलं ती पिशवी उचलून त्या बायकोला असं ब्लाऊज शिवता येईल या कापडाचं.
तुझं मुस्काड आणीन नाही लवकर जाईल तू.
घेन राव शंभरला,
एखाद्या गावातलं आहे ना प्रतिष्ठित लोक, एखाद्या जण ऐकलं ना हे असं तू तर मला बी आणते आणि तुला बी आणते, असं काही बी बोलू नको. येड्या मला नाही लागत तू. ती उठ बरं पाहिलं घंटे.
शंभरला घेतल्यास
अरे शंभर रुपयाला कोण घेईन ते पिशवी? उगते उगते त्याच्यात काय काय नाही काय रिकामी पिशवी कोण घेईन शंभर रुपयाला? हा बाजारात येत नाही का? मी पाटर गेला आता चाळीस रुपयाला येईन, फार फार टक्कर मारून चाळीस रुपये. आणि शंभर रुपयाला तू विकत मला.
घेन पण.
आता चला तू आता बस, लवकर उठ, चल माग बघू नको, चल पुढं बघ. अरे नेक
लड्डू मुत्याने अवतार ये गिन संचारी देवर. अय ऐक ना, त्यासाठी ना एक नवीन खास स्कीम आणलेली मी.
काय म्हणतो? आता काय डोकं खातो माझं?
डोकं नाही खात, स्कीम सांगतो.
मग सांग काय सीन?
ही पिशवी आहे ना मला सापडली, ही उक्ती देणार मी शंभर रुपयाला.
बर,
याच्यात काय मला माहित नाही, मी काय उचकून बघितलेलं नाही. ही पिशवी घे आणि मला शंभर रुपयाची कोरी करकरीत नोट दे.
ती पिशी शंभर रुपयाला घेतली
हम्म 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 दे मला शंभर.
नाही ना, मग तू तीनशे रुपये उसने दे, म्हणजे ते तीनशे आणि पिशीचे शंभर किती झाले?
हा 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 चारशे.
चारशे रुपये तुला उद्या देऊन टाकेन.
आईला चारशे काय चेष्टा करतो काय?
मग तू चेष्टा करतो का?
हा आईला पिशवी घ्यायची ऐपत नाही, मला शहाणपणा शिकवतोय.
पिशी विकायची म्हणे.
पंचायत पाशी ये, मी फाट्यावर येऊ राहिलो तिथं थांब ना तू, इकडे कशाला येतो? थांब थांब तिकडच ये.
अय, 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 अय.
हा ये लवकर, मी आलो.
झाला फोन?
बोल ना सॅम, काय म्हणतो? काय ते जरा बोल.
बरं ऐक ना, तुझ्याकडनं एक एक किरकोळ काम,
हा बोल ना यार भाई, काय विषय, काय किरकोळ विषय असा
आणि मला माहिती तू ते काम तू शंभर टक्के करणार.
करेन ना, माझ्या बसचा असेल माझ्याकडून होणार असेल तर मी करेन ना भाई, काय अडचण नाही. काय म्हणतो?
तीनशे रुपये दे,
काय
तीनशे रुपये दे.
दाखव.
अरे तीनशे रुपये दे.
शंभर दोनशे तीनशे असे.
हा
अरे सॅम, तुला काहीतरी वाटलं पाहिजे. कमवतो धमवतो तू, रिक्षा चालवतो तू, गाड्या इकडे तिकडे तुझ्या लावतो भाड्याने तू, पैसे तुझ्याकडे असले पाहिजे का माझ्याकडे असले पाहिजे?
नका राव, लय बोल बच्चन देऊ, तू देणार राव. तुला देतो मी संध्याकाळी देतो बरं.
अरे असले असते तर दिले असते ना तुझ्याकडे तीनशे रुपये द्यायचे तुला. बरं त्यात तो घंटा आला मागाशी, हे बघ दोनशे रुपये आहेत त्याच्यात पण आता शंभर रुपये मला जायचं आता नगरला, फाटीवर एक जण थांबलाय, मला लागल.
हा
त्या घंट्याने जर पिशवी जर मला विकली नसती आणि मी जर ती पिशवी घेतली असती तर ते शंभर रुपये त्याला द्यावं लागले असते. मग हे शंभर होते ते मला ठेवले असते, हे शंभर घंट्याला दिले असते, मग हे दोन्ही मिळून पैसे गेले असते. अरे मग तुला त्याला काहीच नसतं राहिलं.
गपरे, तू दे बरं ते तीनशे रुपये.
आता चांगल्या कामाला चाललंय म्हणून सॅम तू कमवतो धमवतोय, तो परत देऊ शकशील म्हणून तुला मी देतोय हे शंभर आणि हे शंभर, हे दोनशे देतोय, पण दोनशेच्या बदल्यात तीनशे द्यावं लागतील भावड्या. कळलं का तुला? आता मी जिकडे चाललोय ना माझं दीड हजार रुपयाचं काम होणार म्हणून मी दोनशे देऊ राहिलो, नाहीतर अख्ख्या महाराष्ट्राला माहिती आहे, या अशी शंभरच्या कोरकोरीत नोट आहे ना आपल्या खिशातून अशा हातातून कधी निघणार नाही, देणार नाही कोणाला आपण.
हम्म खरंय खरंय, धन्यवाद खूप खूप.
हा धन्यवाद.
बरं मला सांगते घंटा तुझ्याकडे बी आलता पिशी घेऊन?
अरे काय ते पिशवी शंभर रुपयाला पिशवी मागवतास का, त्याच्यात सोनं नाणं आहे? हा
येडाई करते घंटा, कुठं सापडली उकंड्यावर आला पिशी घेऊन, मला घेतो शंभर रुपयाला घेतो का?
काय बघत आपलं बोल मी कधी
जा.
सरपंच ही पिशवी घ्या, मला शंभर रुपये द्या.
हम्म पिशवी घ्या, शंभर द्या.
हा
मी काय घेऊ पिशवी?
मला शंभर रुपयाची गरज आहे म्हणून.
अच्छा, तुला शंभर रुपयाची गरज आहे.
हा मग काय झालं, मला ही पिशवी सापडली, मी काय उचकून पाचकून बघितलं नाही त्यात काय आहे काय नाही, पण शंभर रुपयाला उगती देऊन टाक.
हा बर, तुला शंभर रुपयाची गरज आहे ना, तू शंभर रुपयापर्यंत बोल ना.
हा
मला काय करायचं त्या पिशवीचं?
नाही नाही फुकट बिकट नाही, आपल्याला पिशवी देणार.
काय करू दरे शंभर रुपये. हा खुश?
हा ही पिशवी नाही नाही, अहो आपला शब्द म्हणजे शब्द, तुम्हाला पि- शब्द दिला तर मी शंभर रुपयात पिशवी देईन, राहून दे तुम्हाला.
ते पिशवी नको मला, पिशवी घेऊन जा. गंठ्या मला पिशवी नकोय, मला त्या पिशवीचा अजिबात मोह नाहीये, सांगितलं ना तुला.
आता घरी वापरतीन काहीतरी भाजीपाला आणायला.
नको, घरी सुद्धा आहेत. आणि पिशवी खूप सुंदर आहे, छान आहे, डिझाईन पण चांगली आहे. ज्याची ज्याची आसन त्याला देऊन टाक, नाही एखादा गरज होत असलं त्याला देऊन टाक.
अहो नाही नाही, मला ही उक्ती द्यायची होती, तुम्ही मला शंभर दिले, आजपासून ही पिशवी तुमची. ते दुकानात कसं नाव टाकते भांड्यावरच नाव टाकून घ्या, आतापासून ही पिशवी तुमची झाली. चला येऊ का?
अरे गंठन नकोय मला ती पिशवी, घेऊन जा तू पिशवी. तुला शंभर, अरे तुला शंभरशी मतलब होता ना.
नाही नाही दादा, तुमची पिशवी तुम्हाला राहू द्या.
अरे लय शब्दाला पक्का आहे बाबा गंठन. आता काय करावं बा पिशवीच?
तो सॅम जेव्हा गावात जाईन त्याला तुम्ही इसर देता तेव्हा ते तुमचं काम करीन, नाहीतर ते असं पण बाजारात जायचं नाही ते. आणि
कापल्या कणगळी कोणाच्या मुतत नाही.
आ त्याला म्हणलं ना पैसे घे, पण तेवढं जुळून दे.
तो आहे ना लवकर नियोजन, त्याचं सगळं नियोजन आहे, पण तो जोपर्यंत आहे ना भांडवल पूर्ण येत नाही तोपर्यंत.
हा.
हो सरपंच.
हा?
पिशवी मग चांगली, पण काय करावं हिचं बा आता? जाऊ दे, देऊन टाकू कोणाला तरी.
सरपंचला येड्यात काढलं का त्या घंट्यानी शंभर रुपयात पिशवी दिल्या.
टाकलं वाटतं शंभर रुपयाला.
ती पिशवी आहे.
मला घंटे म्हणला ही शंभर रुपयाला उगती घ्या, काय त्या पिशवीत?
लई सरपंच येडे आहेत राव.
तुझ्याकडे आलता काय काय?
हा मला म्हणलं मला शंभर रुपये, मी कशाला देईन त्या पिशवीला शंभर रुपये त्याला. म्हणलं ऐक
वा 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 वा, मस्त पिशवी एकदम सुंदर बरं का सरपंच.
मस्त भारी भारी.
चार पाचशे रुपयाची तरी असेल.
अरे काय असं काय आता गंठन म्हणला शंभर रुपये लागत आहेत मला. मी म्हणलं मग जा घेऊन.
हा
तो म्हणला नाही नाही पिशवी घ्या तुम्ही, उगतीच घ्या. मी म्हणलं काय करू मला पिशवीचं, मला नको पिशवी. नाही नाही म्हणला शब्द म्हणजे शब्द, तुम्हाला पिशवी घ्यावाच लागन. मी म्हणलं शंभर घे पण पिशवी देऊ नको. तरीही त्यांनी माझ्या गळ्यात घातलीच. म्हणला मी काय करू, राहू दे पिशवी तुम्हाला. आता बघू एखादा गरजवंत असतं तर देऊन टाकू त्याला तशीच. काय करायचं आपल्याला पिशवीचं.
आमच्याकडे आला होता तो.
हा
आम्हाला भेटला
काय म्हणला
पिशी देतो शंभर रुपये द्या म्हणलं. आम्हाला काय करायची पन्नास रुपयाची पिशी नाही, तीन शंभर रुपये घेतो ना आमच्या गळ्यात घालतो म्हणलं काय.
मला काय म्हणला माहितीये का, मी ह्या पिशवीत काय बघितलेलं नाहीये आणि न बघताच तुम्हाला उक्ती देतोय, काय असेल ते तुमचं.
हो
मी म्हणलं भाऊ ही पिशवीचा मला अजिबात मोह नाहीये. ज्या वेळेस माझी पिशवी नव्हती त्यावेळेस सुद्धा मला मोह नव्हता, आणि आता माझ्याकडे पिशवी आहे तरी मी अजून उचकून नाही पाहिलं त्याच्यात काय आहे आणि काय नाही.
हे म्हणजे असाल ते बंदरावर नाही कंटेनरचे लिलाव करते, बंद कंटेनर घ्यायचं तिथं किती रुपयाला घ्यायचा, नंतर लिलावात तुम्हाला काय लागन ते लागन.
नाही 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 हा, आणि ती पत्त्यात आपण काय म्हणतो आंधी.
हा
शो शो शो
शो
बर बरं जाऊ द्या सरपंच, नेमकं ते काय पिशी ते तरी बघा, कमीत कमी आपल्याला कळन ना.
हा शो करा,
अरे काय मा माझ्यासाठी काय आहे, शून्य रक्कम आहे माझ्यासाठी, त्याच्यात काय आहे?
बघा काय असलं तर असलं,
शो बर का.
शो आता शो
नसलं तर नसलं.
नाही नाही मोकळीच आहे,
शंभर असे पण गेलेले तर टोपी शंभरला बसून.
मग काय शंभर शंभरनी शो केला.
मोकळी मोकळी. हे बघा, अयो
अयो
पाचशेचा बंडल, अरे कमीत कमी वीस हजाराचा बंडल आहे राव ह्यो. आयला गंठ्याने सुद्धा उचकून पाहिले नाही राव, नाही तर गंठ्या मला काय आला पिशवी देतोय.
आणि शंभर रुपये दिले असते तुम्हाला त्यांनी उचलून पाहिलं
आयला
अरे तो शंभर काय माझ्याकडे आलाच नसता, हे वीस हजार रुपये उडूस तर.
असं.
अरे हे बघ ना, ओरिजिनल नोट आहे सगळ्या.
कामल्या डाव फासला ना आपला.
अरे शंभर रुपये दिले असते त्याकडून घेतले असते पिशवी.
चला तुमच्या नशिबात होते सरपंच, ते तुम्हाला भेटले, राहू द्या तुम्हालाच आता.
नाही नाही हे बघ, ज्यावेळेस गंठ्याकडे पिशवी होती आणि तो म्हटला ना का न उच न उचकता तुम्ही घ्या, त्यावेळेस मला मोह नव्हता. आणि आज या पिशवीत वीस हजार रुपयाचा बंडल आहे तरी मला मोह नाहीये. मी आता काय करतो माहितीये का, मी माझ्या स्टेटसला आहे ना सांगतो का मला पैसे सापडलेत, ओळख पटवून घेऊन जा, आणि ज्याचे असतील ना त्याला देऊन टाकू. अरे एक एक रुपयासाठी माणूस किती कष्ट करतो राव. आता हे पैसे कोणाचे तर कोणाचे नाहीत, कुठून आले तर कसे कसे आलेत, कोणाला एखाद्याच्या लेकीच्या लग्नासाठी आहेर करायचा आहे, कोणाचं काय, कोणाला पंगत उठायची असन, कोणाचा माणूस दवाखान्यात असन, काय काय असेल या वीस हजाराच्या माग. नको नको आपल्याला हा नकोच मोह नको, लालच बी नको. ज्याच्या असतील त्याला आपण देऊन टाकणार, फक्त ओळख पटवून दिली पाहिजे त्याने.
सरपंच, तुमच्यासारखा माणूस नाही पाहिला राव, एवढा इमानदार होय.
हम्म.
हा, शोधून सापडायचं नाही बा
आता
शोधून नाही
सरपंच.
काय करायचं चेअरमन, हे बघा पैसा आज आहे उद्या नाही, उद्या हे परवा नाही, पैसा येत राहतो जात राहतो, पण माणसाची ना नियत महत्वाची आहे, ती टिकून राहिली पाहिजे.
सापडायचा असा माणूस. बरोबर आहे, बरोबर बरोबर
पैसा टिकल नाही टिकल ते काय आपल्या हातात नाहीये.
बरोबर, खरंय खरंय सर.
खरं आहे सरपंच तुमचं.
कळलंय का तुम्हाला सुद्धा? कोणाला जर दिसलं ना कोणी पैसे हरवले, पिशवी हरवली, तर माझ्याकडे नक्की पाठवून द्या, मी हाय अशीच पिशवी देऊन टाकीन. कळलं का?
चालेल.
येऊ का रे?
हा.
हा सांगा, मी स्टेटसला ठेवतो.
हा, संध्याकाळवरून बघा कोणी भेटलं तर नाही मी आलोच हा.